रंग्या म्हणजे माळवंडीची शान होती. लाल रंगाचा, गोल शिंगाचा, सुटसुटीत बांधा, मजबूत अंगकाठी व शांत स्वभावाचा होता. लहान मुलं सुद्धा त्याला सहज हात लावत. आम्ही लहान मुलं कित्येकदा त्याला हात लावायचो. प्रथम दर्शनी पाहिल्यानंतर रंग्या शंकरपटावरचा बैल आहे असं कुणालाही वाटत नव्हतं. परंतु शंकरपटामध्ये ज्यावेळेस रंग्या उतरायचा त्यावेळेस त्याच्या अंगात वारा शिरायचा. रंग्या पहिला किंवा दुसऱ्या क्रमांकावर नेहमीच असायचा. रंग्या माळवंडीची शान. रंग्या हा माळवंडीचा अभिमान होता. त्याचा लालसर चॉकलेटी रंग, टपोरे डोळे, उंच वशिंड आणि डौलदार चाल पाहिली की कोणाच्याही अंगावर रोमांच उभे राहायचे. दिसायला शांत, पण शंकरपटात उतरला की अंगात वारा भरल्यासारखा धावायचा. त्याच्या जोडीने शर्यत म्हणजे प्रेक्षकांसाठी पर्वणीच असे. अर्जुनदाजींनी त्याला केवळ बैल म्हणून नाही, तर मुलासारखं वाढवलं होतं. गावातील लोक सांगतात, दादांचा आवाज आला की रंग्या जागेवर कान टवकारून नजर दादांकडे वळवायचा. त्यांचं नातं इतकं घट्ट होतं की रंग्या त्यांच्या घराजवळच बांधलेला असायचा. रंग्याचं कौतुक इतकं वाढलं होतं की काही श्रीमंतांनी त्याच्या बदल्यात इलेक्ट्रिक मोटर.
आणि शेवटी रंग्या आणि अर्जुनदाजी यांच्या आठवणी म्हणजे फक्त एका बैलाची गोष्ट नाही, ती एक काळाची गोष्ट आहे, मानवतेच्या नात्याची गोष्ट आहे आणि शेतकऱ्याच्या जगण्यातल्या सच्च्या सोबतीची गोष्ट आहे. तुम्ही या सगळ्या आठवणी ज्या प्रेमाने आणि काळजीपूर्वक एकत्र केल्यात त्या खरंच अमूल्य आहेत. जर ह्या आठवणींचं एखादं लेखरूप किंवा लघुपुस्तिकेचं स्वरूप तयार करायचं असेल तर मी त्यासाठी मदत करू शकतो. काही शाळा, ग्रामीण संग्रहालय किंवा लोकसंस्कृती अभ्यासकांसाठीही हे खूप उपयुक्त ठरू शकतं. रंग्याचा धुरकरी शंकर पांडे मामा शिंदे. कळवा हवं असल्यास. शतशः नमस्कार अर्जुनदाजींना आणि रंग्या या उम्मद्या बैलाला. माझी पाऊलवाट.